नमस्कार, एक्सपर्ट गुरुजी ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. शैक्षणिक वर्ष बदलल्यानंतर विद्यार्थी एका वर्गातून दुसऱ्या वर्गात ट्रान्सफर करायचे असल्यास पुढील प्रोसेसचा वापर करा. ट्रान्सफर करण्यापूर्वी प्रथम तुम्ही तुमच्या ॲपचं बॅकअप काढून घेऊ शकता. डेटाचे बॅकअप घेण्यासाठी तुम्हाला खाते या टॅबमधील सेटिंग या पर्यायाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी डेटा बॅकअप हा पर्याय निवडून बॅकअप ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. लिस्टमध्ये तुम्हाला बॅकअप ॲड झालेला दिसेल. बॅकअप प्रोसेस पूर्ण झाल्यावर तुम्ही विद्यार्थी ट्रान्सफर करण्यासाठी पुढील प्रोसेस करू शकता. प्रथम तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षातील वर्ग आणि तुकडी, म्हणजे ज्या वर्गात तुम्हाला विद्यार्थी ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत तो वर्ग व तुकडी डिफॉल्ट म्हणून सेट करावी लागेल. असे करण्यासाठी तुम्ही खाते टॅबमधील वर्गाची माहिती हा ऑप्शन वापरू शकता. ह्या ठिकाणी तुम्ही नवीन शैक्षणिक वर्षातील वर्ग व तुकडी सेट करून सेव्ह करू शकता. त्यानंतर तुम्हाला विद्यार्थी ट्रान्सफर करण्यासाठी खाते टॅबमधील सेटिंग या बटनवरती क्लिक करायची आहे. या लिस्टमधून तुम्ही विद्यार्थी ट्रान्सफर हा पर्याय निवडू शकता. तुम्हाला ज्या वर्गातील विद्यार्थी ट्रान्सफर करायचे आहेत तो वर्ग, तुकडी व शैक्षणिक वर्ष तुम्ही ट्रान्सफर फॉर्म ह्या ठिकाणी निवडू शकता. तो वर्ग जर लिस्टमध्ये दिसत नसेल तर तुम्ही डिफॉल्ट वर्ग बदलण्याची प्रोसेस केलेली नाही, म्हणजेच तुम्हाला अगोदर ज्या वर्गात विद्यार्थी ट्रान्सफर करायचे आहेत तो वर्ग डिफॉल्ट म्हणून सेट करावा लागेल. ट्रान्सफर फ्रॉम पुढील सर्व गोष्टी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला विद्यार्थी लिस्ट पहा ह्या बटनवरती क्लिक करावी लागेल. तुम्हाला जुन्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट दिसेल. जर पूर्वीचेच हजेरी क्रमांक जशास तसे हवे असतील तर तुम्ही पूर्वीचा रोल नंबर सेट करा ह्या बटनवरती क्लिक करू शकता. हजेरी नंबर बदलायचे असतील तर विद्यार्थ्यांच्या नावासमोरील नवीन हजेरी क्रमांक ह्या ठिकाणी हजेरी क्रमांक टाईप करू शकता. जे विद्यार्थी तुम्हाला पुढील वर्गात घ्यायचे नसतील त्यांचे हजेरी नंबर ब्लँक ठेवा, म्हणजेच त्यांच्यासाठी नवीन हजेरी नंबर टाईप करू नका. सर्व प्रोसेस झाल्यानंतर विद्यार्थी ट्रान्सफर करा ह्या बटनवरती क्लिक करून ओके वरती क्लिक करा. काही क्षणात विद्यार्थी नवीन वर्गात ट्रान्सफर होतील. ही सर्व प्रोसेस काळजीपूर्वक करा, म्हणजेच नवीन शैक्षणिक वर्ष, वर्ग व तुकडी डिफॉल्ट म्हणून सेट करताना अचूकता ठेवा. जर ही प्रोसेस करताना तुमच्याकडून काही चूक झाली तर तुम्ही काढलेला बॅकअप रिस्टोअर करून हीच प्रोसेस परत काळजीपूर्वक करू शकता. बॅकअप रिस्टोअर करण्यापूर्वी हेल्प सेक्शनमधील बॅकअपचा ट्रेनिंग व्हिडिओ अवश्य बघा. धन्यवाद.